थोडं दाराने तोडायला पाहिजे.
पण मी पहिलं बघितली पाहिजे
आज 28 जुलै. आज आपण फळ फुगवणीच्या ट्रीटमेंटसाठी रहाटगाव शिवारामध्ये ज्ञानेश्वर माऊली फासाटे यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. आपण आज त्यांच्या वेगवेगळ्या साईजच्या फळांचं वजन घेऊयात. त्याच्यामध्ये एक लहान साईज, एक मध्यम साईज आणि एक मोठी साईज, आणि सोबत आपण जी ट्रीटमेंट देणार आहोत त्याचे काय फायदे होणार आहेत हे त्यांना सांगू. आणि परत आपण 15 ऑगस्टच्या आसपास वापस एकदा फळाचं आपण साईज घेऊयात आणि त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला 10-15 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये किती फळ फुगवणी झाली आणि सोबत फळाच्या गुणवत्तेमध्ये किती बदलाव झालेला आहे. सध्याची जर कंडिशन बघितली तर सध्या फळसंख्या भरपूर आहे, पण साईज अजून यायची बाकी आहे. तर आपण ह्या साईजसाठीच आज आपण ट्रीटमेंट देणार आहोत. थोडंसं झिंक आणि बोरॉनची कमी असल्यामुळं झाडं थोडेसे पिवळे दिसत आहेत, कारण ह्या स्टेजला पानांची संख्या पण भरपूर जास्त पाहिजे. ज्यावेळेस पानांची संख्या जास्त असते त्यावेळेस फळ पण टिकवणं सोपं होऊन जातं. आणि विद्यापीठसुद्धा सांगतं की प्रत्येक फळाच्या मागं कमीत कमी 50 पानं पाहिजेत, त्यामुळं मग फळ पण चांगलं प्रोटेक्ट राहतं आणि त्याची गुणवत्ता पण सुधरून जाते. सोबत पानांची संख्या जास्त असल्यामुळं मग प्रकाश संश्लेषण क्रिया पण सक्रिय असते आणि त्यामुळे झाडसुद्धा खूप वर्ष टिकतं. तर मोसंबीचं झाड असं आहे की एकदा लावल्यानंतर 25-25, 30-30 वर्ष ते टिकतं. त्यामुळं फळ असताना आणि नसताना झाडाची काळजी घेणं खूप आवश्यक असतं, नाहीतर झाड काडीवर जाण्याची पण शक्यता असते. इथे आपल्याला थोडासा काडीचा प्रादुर्भाव दिसतोय. आपण पुढच्या वर्षी याला ट्रीटमेंटमध्ये सगळं क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. सध्या आपण जी ट्रीटमेंट घेणार आहोत ही फळ फुगवणीसाठी, फळाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि फळ टिकण्यासाठी, ते गळू नये याच्यासाठी आपण घेणार आहोत. तर Yogesh Mhaske सर आज चर्चा करतील. ज्ञानेश्वर माऊली भगतजी आहेत आपले फासाट रहाटगाव शिवारामध्ये. राम राम सर.
राम राम.
रामराम.
तर तुमची काय अपेक्षा आहे?
साईज वाढणे आणि फळ टिकणे.
साईज वाढणे आणि फळ टिकणे.
फळ गळ.
आज 28 जुलैला आपण आज साईज घेतोय आणि 1-2 दिवसामध्ये आपली ट्रीटमेंट होईल.
फळ हम्म.
तर आता 15 दिवसामध्ये किती फळामध्ये गुणवत्ता वाढते आणि साईज वाढते हे आपल्याला बघायचं आहे.
बर.
तर तुम्ही अशा झाडाचं फळ काढा जिथं तुम्हाला वाटतं की साईज जास्त होत नाही आहे, म्हणजे ते आमच्यासाठी सुद्धा एक चॅलेंजिंग असतं. तर एक लहान साईजचं
ज्या ज्या झाडांवर साईज कमी होते, फळ फुगलेलं दिसत नाही आपल्याला, अशा टाईपच्या झाडाहून एक चार तीन दोन तीन टाईपचे जरी फळ काढले तर भरपूर झाले, आहे की नाही?
2-3 साईजचे काढा,
हम्म.
तीन तीन साईजचे, एक छोटी साईज, मिडियम साईज आणि मोठी साईज. मग ह्या झाडाहून घ्या काही त्या झाडाहून, तुम्ही ठरवा ते कुठून घ्यायचे.
फक्त झाड लक्षात ठेवा. म्हणजे ट्रीटमेंट आपण सगळ्या बागाला करू, पण मग त्या झाडामध्ये आपल्याला एक एक्झॅक्ट डिफरन्स कळून येईल.
झाडं लक्षात ठेवा आपल्याला तिथून. हे एक घ्यायचं का?
हे घ्या, हे घ्या.
हे चार झाडाचे घेऊन टाका, आहे की नाही?
हम्म.
याचं घ्यायचं की एक?
हा, घ्या.
कोणत्या साईजचं काढू?
कोणतं गाव?
हे काढू का एक? त्याच्यात आतमध्ये आहे, एक काढतोय. हे एक. अजून या झाडाचे एक सगळ्यात मोठी साईज घेतो सर.
ही मध्यम साईज आहे,
ही छोटी आहे, ही सगळ्यात मोठी आहे.
नाही याच्यापेक्षा पण मोठी आहे अजून.
अजून मोठी कुठं?
पुढं व्हा थोडं.
आंब्या बहाराचंच फळ घ्या बरं का, त्या झाडावरून घ्या.
हे एक.
आपण ही 2 नंबरची गल्ली आहे, इकडनं डाळिंबाच्या बाजूला
आणि त्याच्यापेक्षा एक छोटं घेऊ का?
झाडाला आपण मार्क करून ठेवूया. त्या तिन्ही झाडावरून आपण एक एक फळ काढलेलं आहे आणि हे सगळ्यात छोट्या साईजचं, म्हणजे या चारही झाडावरून आपण फळं काढलेले. तर आपण बघूयात या फळांचं सध्या वजन काय आहे. जे सगळ्यात छोटं आहे
54 ग्राम आहे सर.
50-54 ग्रामच्या आसपास याचं वजन आहे.
त्याच्यापेक्षा मोठं आहे
याचं 90 ग्राम आहे, कारण 3 ग्राम आपल्या काट्यावर सेट आहे. याचं 140 ग्राम आहे आणि जे सगळ्यात मोठं आहे याचं 165 ग्राम आहे. म्हणजे जवळजवळ एक फळ तुमचं 50 ग्राम, एक 100 ग्राम, एक 150 ग्राम आणि एक 175 ग्रामच्या आसपास हे फळांचं साईज आहे. आसपास 165, जे सगळ्यात मोठ्या साईजचं आपल्याला फळ मिळालेलं आहे.
165.
एखाद दोन फळं याच्यापेक्षा जास्तही असू शकतात, पण आपण ज्यावेळेस 10-15 दिवसानंतर वापस आपण व्हिडिओ घेऊयात आणि साईज चेक करू, त्यावेळेस आपण ह्याच झाडांची आपण घेऊयात. इथं निशाणीसाठी आपल्या बाजूला इथं सीताफळाचं झाड आहे, आपण त्याच्या बाजूलाच हे झाडं चूज केलेले आहेत.
हां, सीताफळाच्या झाडाच्या बाजूलाच हे 4 झाडं समजा.
हां, हे शवरीचं झाड आहे. कशाचं आहे पाठीमागं?
शेवरीची ना,
शवरी आहे ना?
शेवरीची लाईन आहे ही.
हां, शवरीच्या लाईनमध्ये.
आणि डाळिंबापासून 1 2 3 4 नंबरचं 3 4 नंबर.
हां, म्हणजे दुसरी, तिसरी आणि चौथी ह्या लाईनमधून आपण एक एक फळ घेतलेलं आहे आणि ह्या बाजूच्या झाडाचं सगळ्यात छोटं घेतलेलं आहे. तर आपण मग जवळजवळ 12-15 ऑगस्टच्या आसपास वापस फळ फुगवणी किती झाली, साईज किती झाली आणि सोबत वजन आणि गुणवत्ता किती वाढली हे आपण घेऊयात. तर Yogesh Mhaske सर, ह्या ट्रीटमेंटचा काय फायदा आहे शेतकऱ्यांना आणि कोणत्या काळामध्ये घ्यायला पाहिजे?
नाही, आताच घ्यायला पाहिजे सर, कारण आता काय झालेलं आहे, प्रत्येक झाडाचं जे मुळांचा कक्ष आहे तो सक्रिय झालेला आहे आणि त्याचं कार्यक्षमता जर आपण वाढवली अजून आणि त्याचसोबत जमिनीत पडलेलं आणि आपण जे देतोय हे दोन्ही जर झाडाला उपलब्ध झालं तर झाडामध्ये जी प्रक्रिया चालू आहे आता फळ फुगवणीची, ह्या कार्याला जास्त मदत होईल आणि मग जी फळ फुगवण आपल्याला अपेक्षित आहे त्या पद्धतीत फळ फुगवण होईल.
त्यामुळं मग आपण जे साईजसाठी जे ट्रीटमेंट चालू केलेले आहे, आता मोसंबी असो, डाळिंब असो, ज्या ज्या फळबागांमध्ये ट्रीटमेंट चालू आहे त्या ह्याच वेळेत योग्य आहे. कारण आता जमिनीत सगळी ओल झालेली असती आणि जी ट्रीटमेंट आपण ड्रीपद्वारे म्हणा किंवा स्लरी टाईप जसं शेतकऱ्यांकडं जसं अवेलेबल आहे त्याच्यानुसार करतो, तर त्याच्यातून काय होतं, ते सर्व मुळांपर्यंत ती औषधी पोहोचते आणि मग मुळांचा कक्ष सक्रिय होऊन जाऊन सगळ्या झाडांना उपलब्ध होऊन जातो अन्नद्रव्याचा साठा.
आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये गळीची एक खूप मोठी समस्या असते, तर याच्यावर काय आपण नियोजन करणार?
गळीवर सर आता आपण जसं पावसाळ्यामध्ये होणाऱ्या गळ, एकतर बुरशीची गळ होते, कारण जमिनीत जे काही बुरशा असतात त्या ॲक्टिवेट होऊन जातात, जसं पोलॅट्रिटियम, सर्कोस्फोरा, फ्युजेरियम यासारख्या बुरश्या ॲक्टिवेट होत चालतात आणि मग त्याच्याद्वारे गळ वाढून जाते. त्याचसोबत संजीवकाची गळ असते, संजीवकामध्ये समजा GA, Planofix यासारखे कंटेंट असतात, त्यांची पण गळ होते. त्याचसोबत काही अन्नद्रव्याचा साठा कमी असला तर त्याची गळ होते. त्यासोबत झाडावर जर काडीचा प्रादुर्भाव जास्त असला, पानांची संख्या कमी असली बागेत, तिथं अन्न किंवा पानात पिवळसरपणा असल्यानंतर अन्न निर्मिती कमी होते बागेत, मग अशा ठिकाणी फळांना पाहिजे तेवढं अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही झाडात, मग अशा वेळीसुद्धा गळ होते. त्यासोबत शेतकऱ्यांनी काही मेहनत केली, अजून जास्त रूट झोन तुटला, सक्रिय मुळ्या जरी तुटल्या तिथं पण अन्नद्रव्याचं अपटेकिंग थांबून जातं, तिथं पण अन्न गळीची प्रादुर्भाव वाढून जातो. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आपल्याला याचं सगळं संतुलन बसून गळ थांबवावं लागते. मग याचे कॉम्बिनेशन असतात, वेगवेगळे स्प्रे असतात, ड्रीपद्वारे ट्रीटमेंट असते, ती आपल्याला वेळोवेळी करावं लागते. त्यातून आपण ती गळ थांबवतो.
आता फळ फुगवण्यासाठी आपण वेगवेगळ्या बागांमध्ये ट्रीटमेंट करतो. आपण ज्यावेळेस ह्या बागेमध्ये घुसलो तर आपल्याला पहिलं जे जाणवलं ते झिंक बोरॉनची कमी असल्यामुळं बरेचसे झाडं जे आहेत म्हणजे पिवळे झालेले आहेत.
हो हो, न्यूट्रिएंट डिफिशियन्सी दिसू लागली प्रत्येक पानावर.
ठीक आहे. तर आता इथं आणि पानाची साईज पण खूप छोटी आहे, तर प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेमध्ये काहीतरी अवरोध आहे.
छोटी आहे, हो, 100% अडथळा येतो.
तर मग आपण
त्याच्यामुळेच फळ बघा ना तुम्ही, एकाच टाईपचं फळ दिसतंय, साईजमध्ये पूर्ण थांबल्यावानी वाटतंय झाड. आणि मग याच्यासोबत आता यांनी जर थोडंसं सेंद्रिय कर्ब, स्लरी या गोष्टी जर अजून वाढवल्या तर मग ही सक्रियता वाढून जाते. पानांची संख्या कमी नाही, परंतु जसं अन्नद्रव्य बनवण्यासाठी पान पाहिजे झाडात, त्या टाईपचं पान नाही.
ते पण अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हे चॅलेंज नाही वाटत हे फळ फुगवणीचं?
चॅलेंज तर आहेच, परंतु आपण विडा उचललेला आहे आता फळ फुगवणीचा. आपण जे सक्सेस होऊ ते करूच आपण. 100% साईज वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू.
माऊली पाटील, तुमची काय अपेक्षा आहे, किती ग्रामनी फळ वाढावं? कारण महिना दीड महिना आहे आपल्याकडं. आपण सप्टेंबरमध्ये जरी बाग दिला तरी चालतो, तोपर्यंत फक्त आपल्याला गळ थांबवायची आणि साईज वाढवायची. तर तुमची काय अपेक्षा आहे?
साईज फुगवून व्हायला पाहिजे जास्तीत जास्त.
जसं जे 50 ग्रामचं फळ आहे किंवा 100 ग्रामचं, 150 आणि 175 अशा प्रकारचे आपले 4 फळं आहेत जवळजवळ. याच्यामध्ये प्रत्येक फळामध्ये एक ॲव्हरेज किती वजन वाढीची तुमची अपेक्षा आहे?
100 ग्रॅम.
50चं 100 व्हायला पाहिजे.
50 ते 100 ग्राम वजन वाढव महिन्याभरामध्ये बिलकुल आपण होईल. आणि आपण 15 दिवसानंतर परत एकदा व्हिडिओ घेऊयात, किती वाढ झाली आपल्याला हे पण लक्षात येईल.
हो.
अजून काही चेंजेस करायचे असेल ते पण लक्षात येऊन जातील.
सर, आपल्याला चॅलेंज काय आहे? आपल्याला अगोदर याचं रूट झोन चालू करणं आहे, सगळं सक्रिय करणं आहे.
हां,
आणि जोपर्यंत यांचं मुळा सक्रिय होत नाही तोपर्यंत जमिनीत पडलेला असो किंवा आपण जे देतोय ते झाडाला उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला चॅलेंजच आहे.
जसं मागच्या डिसेंबरमध्येच मौली तुम्ही बघितलं, तुमच्याच गावामध्ये आपण बाबासाहेब तांबे यांच्या बागामध्ये एकदम काडीवर गेलेला बाग तो आपण सुधरवला. त्याच्यावर जे मिरग्या बहाराचा माल होता त्याची पण साईज वाढवली. आणि सोबत ज्या शेतकरी स्वतः म्हणत होता की आंब्या फुटूच शकत नाही, तिथं आज आंब्या म्हणजे बाकी बागांपेक्षा सुद्धा चांगला फुटला आहे.
आंब्या बहार आहे सोबत आता मध्ये काही थोडासा पाण्याचा ब्रेक बसला होता त्यांना मे मध्ये, आता परत मृग बहार सुद्धा त्या बागेत चांगल्यापैकी
आणि आता मिरग्या पण फुटला. एप्रिलमध्ये पाण्याची कमी होती, त्यांची मन नसताना सुद्धा तो तानावर गेला. आणि जी याच्यामध्ये मेमध्ये पाऊस आला तर त्यांना फायदा झाला.
त्याच्यामध्ये ते मृग बहार सुद्धा फुटून गेला. चालेल सर, आपण करू प्रयत्न जास्तीत जास्त वाढवण्याचा आणि तुम्हाला समाधानकारक रिझल्ट देण्याचा प्रयत्न करू आपण, कारण आपण जे झाडाला पाहिजे ते उपलब्ध करून देतोय या ट्रीटमेंटमधून.
चालेल, तर आपण मग सर आपण भेटूयात 12-13 तारखेच्या आसपास, 12-13 ऑगस्ट 2025ला.
हा 15 ऑगस्टपर्यंत समजा.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.